संगितामाई गुंजाळ यांना महाराष्ट्र गौरव वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र दिनानिमित्त Supreme Human Rights Intelligence India संस्थेमार्फत आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव सन्मान पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस मध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्यासाठी कार्यरत असलेल्या संगीतामाई दिलीप गुंजाळ यांना महाराष्ट्र गौरव वारकरी भूषण सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आलंय. हा पुरस्कार सोहळा नाशिक येथील एम I R T कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत एकनाथ बनकर, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक, शिव छत्रपती पुरस्कार विजेते अशोक दुधारे, I M R T कॉलेजचे संचालक डॉक्टर बी पी सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश गोरे तसेच अभिनेत्री डॉक्टर इशिका सूर्यवंशी यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे आयोजन सुप्रीम ह्युमन राईट्सचे संस्थापक अध्यक्ष श्रीमंत सीताराम बागल आणि राष्ट्रीय सल्लागार अनिल आहेर यांनी केले होते. अनाथांची माई संगीतामाई गुंजाळ या जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम आणि गोशाळा या सेवाभावी संस्थेच्या संस्थापक आहे. त्यांनी अनेक अनाथ मुला मुलींचे विवाह लावून त्यांचे संसार थाटले असून बेवारस वृद्धांचे संगोपन तसेच भाकड गोमातांचे जतन करण्याचे कार्य अत्यंत मनोभावे करत आहे. गावोगावी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जी बिदागी मिळते ती संपूर्णपणे अनाथ वृद्ध आणि गोमातांसाठी खर्च केली जाते. माईंच्या या अविरत सेवेचा गौरव म्हणून त्यांना हा महाराष्ट्र गौरव वारकरी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. त्यांच्या कार्याचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम, स्वामी वासुदेवानंदगिरी गुरु मौनगिरी संस्था, विसा स्केटिंग अकॅडमी तसेच श्याम सर चौधरी परिवार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आलंय. अनाथांची माई संगीता माई गुंजाळ यांच्या सेवाभावी आणि आध्यात्मिक कार्यामुळे त्या समाजासाठी एक प्रेरणास्त्रोत ठरले आहे. रिपोर्ट, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.